इतकं भारी वाटतंय. फर्स्ट स्नो मध्ये आम्ही नेहमी खेळत असतो. परिवेला तर गेलेले आहे स्कूलला. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मी खूप खूप जास्त खुश आहे. तर म्हटलं चला व्हिडिओला बाहेरूनच सुरुवात करते. आणि कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं का काही कंट्रीजमध्ये स्नो पडलेला आहे, यू केमध्ये, स्वीडनमध्ये, इवन पॅरिसमध्ये सुद्धा, पण लक्झमबर्गमध्ये पडला नव्हता. इवन जर्मनीला पण थोडाफार झाला होता, लक्झमबर्गमध्ये नव्हता झाला. तर मी तुम्हाला म्हटलं होतं व्हिडिओमध्ये दोन तीन दिवसामध्ये पडेल, पण त्याच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे आज इतका सकाळी हेवी स्नो झाला आणि सकाळचे साडेसात वाजले होते तेव्हा मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि इतकं भारी वाटत होतं. थोडा वेळ मी स्नोमध्ये होते, त्यानंतर मग तुम्हाला आमच्या इकडचा जो थोडाफार एरिया आहे तो सुद्धा दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही बघ नक्की बघा. आणि जे स्नोचे व्हिडिओज आहे भरपूर जणांना खूप आवडतं, भरपूर जण इतके छान छान कमेंट्स करतात, कोमल किती भारी वाटत असेल ना, असा बर्फ पडतो आणि तुम्ही तिथे राहता, बर्फ पडतो, त्याचा आनंद घेता येतो. तर खरी खरी गोष्ट आहे ही, म्हणजे तुम्हाला किती पण वर्ष झालेले असले, इथे तुम्ही जर राहत असला तरी पण फर्स्ट स्नो असतो ना तर त्याची गोष्टच वेगळी असते. आणि हे जे पण आउट ऑफ कंट्री राहतात ना तर या गोष्टीला नक्की ॲग्री करतील. तर फर्स्ट स्नोची भरपूर जण वाट बघत असतात. फर्स्ट स्नोमध्ये असं फिरायला, थोडंसं खेळायला, आणि मुलांना सुद्धा खेळायला खूप आवडतं. पण मग कंटिन्यू जर स्नो पडला ना तर मग नंतर एवढं काय वाटत नाही. पण हो, किती पण वर्ष होऊ द्या, पण फर्स्ट स्नोची गोष्ट वेगळीच आहे. तर आज तसं झालं तर एकदम भारी वाटलं मला. तर म्हटलं कधी तुम्हाला दाखवते, असं झालेलं आहे मला. तर मग मी लगेचच सकाळी शूट केलं, व्हिडिओ चालू न करतात अगोदर मी ते शूट करून घेतलं सकाळी साडेसात वाजताचं वातावरण. आणि इतका हेवी स्नो होत होता, म्हणजे गार्डनचं पण मी तुम्हाला लगेचच दाखवलं, लाईट चालू केली गार्डनची, लगेचच ते दाखवलं. नंतर पुढचं लगेच दाखवत होते. मनोज तर बाहेरच होते, माझ्या अगोदर मनोज होते बाहेर, तर ते शूट करत होते. आणि त्यानंतर मग मी थोडंफार शूट केलेलं आहे. तर बेला आता येईल ना स्कूलमध्ये, स्कूलमधून येईल ना बेला, तर तिचं रिॲक्शन बघा, मम्मा स्नो पडला, मी स्नोमध्ये खेळत होते, असं केलं तसं केलं. त्या दोघींना पण स्नोमध्ये खेळायला खूप आवडतं. आता हळूहळू हेवी स्नो होणार आणि महिनाभर म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये तीन चार वेळेस ना असं स्नो पडतो, हेवी स्नो असतो आणि आजूबाजूला खूप बर्फ जमा झालेला असतो. त्यामुळे काय होतं, ॲक्सिडेंट्स होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे जे टायर्स असतात ना विंटर टायर्स, ते भरपूर जण मग लावतात, म्हणजे कंपल्सरी आहे, भरपूर जण लावत नाही, कंपल्सरी आहे, ते लावावंच लागतं विंटर टायर्स. आम्ही पण चेंज केले मागच्या महिन्यात, तुम्हाला दाखवलं मी, म्हणजे सांगितलं मी. आणि त्याच्यामुळे काय होतं, गाडी अशी स्किट होत नाही किंवा अशी बाईक्स बाईक्स वगैरे असतात ना त्या पण अशा स्लिप होत नाही, पण त्याचे पण वेगळे टायर्स असतात.
तर असं आहे. तर आता वाजलेले आहे बारा वाजून दहा मिनटं. बेला येईल थोड्या वेळात, म्हणून नेहमीसारखं ऑफिसचं काम चालू आहे. आणि आज संध्याकाळी म्हटलं काहीतरी स्पेशल करूया. ते तर थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल, कारण की आम्ही संडेचा चीट डे ठेवला होता, पण आज इतकं भारी वातावरण आहे तर मग ते कंट्रोलच नाही झालं. तर मग आज संध्याकाळी तसं करणार आहोत. तर चला मग आजचा दिवस कसा जातो हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला, फायनली लक्झमबर्गमध्ये फर्स्ट स्नो झालेला आहे. हे बघा, मी इतकी खुश झाले. हे बघा, आणि हेवी स्नो पडायला स्टार्ट झालेला आहे. एकदम भारी वाटतंय, मस्त वाटतंय बघा. आता हे हा जो रस्ता दिसतोय ना तो पण आता काही वेळानंतर दिसणार नाही. हे जे हा जो पार्किंग एरिया आहे हा पण पूर्ण भरून जाईल. हे बघा, ये <laughs> इतका आनंद होतोय. फर्स्ट स्नो ची खूप आतुरतेने आम्ही वाट बघत असतो. हे बघा, मी गार्डनचा डोर ओपन केलेला आहे. तुम्हाला इथून दिसत असेल किती हेवी स्नो पडतोय आणि तुम्हाला एकदम जवळून दाखवते. मला माहिती आहे हा व्हिडिओ बघून तुम्हाला खरंच खरंच खूप भारी वाटणार. नॉर्मली का व्हायचं स्नो आहे ना असा हलका हलका यायचा, पण आता एकदमच असा एकदम हेवी व्हायला लागलेला आहे. आहा, एकदम भारी. मी तर मस्त बर्फात जाणार आहे आता. इतकं भारी वाटतंय. फर्स्ट स्नो मध्ये आम्ही नेहमी खेळत असतो. परिवेला तर गेलेले आहे स्कूलला, पण म्हणून शूट करत आहे. आणि जसा स्नो स्टार्टच होत होता लगेच मी तुम्हाला करून दाखवलं. आणि तुम्हाला दाखवलं होतं का स्टार्टिंगला बघा पार्किंग एरियामध्ये काहीच नव्हतं आणि आता पूर्ण हे भरून जाणार आणि आता लेयर्स येतील आता हळूहळू हळूहळू. पण भारी वाटतंय. आणि पूर्ण गाडीवर स्नो जमा होऊन जाणार, रस्त्यांवर स्नो जमा होऊन जाणार. ट्रॅफिक आज खूप जास्त असणार कारण की स्नो पडतोय. याच्यापेक्षा स्वर्ग सुख तर नाही है ना, जिथे राहतो तिथे समोर असा बर्फ पडतो, अजून काय पाहिजे, हे की नाही. चला, तुम्हाला दाखवण्यासाठी मी गाडीमध्ये असा राऊंड मारते. आणि जेव्हा विंटर स्टार्ट होतो तर गा-, गाडीचे जे टायर्स असतात ते सुद्धा चेंज होतात. विंटर टायर्स असतात ते, आणि आम्ही सुद्धा चेंज केलेले आहे मागच्या महिन्यातच. स्वयंपाक झालेला आहे, सिंपल जेवण बनवलेलं आहे. छोले, राईस, पापड आणि हा लच्छा प्याज. तुम्ही विचार करत असाल कोमल किती वेळा छोले बनवते तू, तर ॲक्च्युली आम्हाला छोले आवडतात आणि हेल्दी आहे, फायबर असतं भरपूर, प्रोटीन असतं त्यामध्ये. अं, रात्री भिजवले होते तर म्हटलं आता काय बनवायचं, तर म्हटलं छोले भिजवलेले आहे, तर चला म्हटलं करून घेऊ भाजी, आणि टेस्टीसुद्धा होते भाजी. तर आता आम्ही जेवण करतो. बेला आली, तिला जेवायला दिलं आणि जेवण झाल्याच्या नंतर मग मी बोलते तुमच्यासोबत.
एवढा वेळ स्नो पडत नव्हता, थांबला होता आणि मला नेमकं आता बेलाला सोडायला जायचं आहे आणि परत इतका हेवी स्नो चालू झालेला आहे आणि मॅडम लगेच बर्फामध्ये खेळायला स्टार्ट झालं. तुम्हाला दाखवते मी. तू आता टाइम झालेला आहे बघा, इतकं पॅक केलेलं आहे तिला मी. थांब अगं थांब ना, आंब्रेला घे बेला, ते वरची टोपी घाल. हे बघा पूर्ण पॅक केलं, मॅडमला इतकं आवडतं ना. चल चला चला, पळू नको, चला पळू नको, ओली नको हो. तिला इतकं आवडतं ना बर्फामध्ये खेळायला आणि मला माहिती आहे जेव्हा तिची स्कूल सुटणार ना तर ती बर्फामध्येच खेळत राहील पंधरा वीस मिनिटं, नंतर येईल ती घरी.
नाही.
चला हो चला, थांब आंब्रेला घे, थांब,
हे मी अजून नाही आली.
अजून नाही आले. चला, काय केलं तू, काय बनवलं?
काय
स्नोमॅन बनवला का?
हा
मागच्या वेळेस बनवलं होतं ना आपण स्नोमॅन,
हा त्या आपण लहान होतो ना.
लहान होतं नाही, मागच्याच वर्षी बनवला होता आपण गार्डन मध्ये बनवलं होता दीदीने, तू मी,
हा नव्हती.
तू पण होती ना, आपण तिघींनी बनवलं होता.
ती अजून चांगली.
दीदी अजून छान बनवते ना. हम्म. काल मनोजने परीबेलाला डॉल आणले होत्या, तर परीने आता बलून्सचे कपडे बनवलेले आहे डॉलला. दाखव परी जाऊन. हे बघा, ती बलून्सने खूप सुंदर सुंदर असे ड्रेसेस बनवते. दाखव परी बलून. हे बघ, ते बलून दाखव ना एक सिंगल सिंगल बलून. हां, आणि हे बघा इथे असे ड्रेसेस बनवलेले आहेत. तिला खूप आवडतं असं वेगवेगळं करायला. बघ स्कूलमधनं आली ती, जेवण केलं तिने आणि ती मला म्हटली मम्मा हे डॉलचे कपडे मी व्यवस्थित सांभाळून ठेवते, पण आता बलूनचे कपडे बनवते. तर ती गेल्यानं लहान होती ना ती, तीन साडेतीन चार वर्षाची, तेव्हापासूनच तिला असं बलूनपासून आहे ना डॉलचे कपडे बनवायला खूप आवडायचे. आता पण बघा ती बिझी आहे तिच्या तिच्या याच्यामध्ये आणि मी बघत असते, माझ्यासोबत ती गप्पा मारते, मी तिच्यासोबत गप्पा मारते. आणि परी ते कर ना असं ते एक टॉप असा बलून स्लीव्सचा वगैरे असं बनव ना.
काय? ठीक आहे.
हं? तो पण बनवून दाखव, मग आपण दाखवू सगळ्यांना. ओके.
हा.
आणि ती अशा वेगवेगळ्या गोष्टी करते ना, तर मला पण बघायला खूप भारी वाटतं. आणि मला हे कळतं तिचं असं, म्हणजे लहानच आहे ती वयाने, म्हणजे हे तर आता तर ती म्हणजे नऊ वर्षाची पूर्ण झालेली आहे, पण ती दोन तीन वर्षा अगोदरपासून या गोष्टी करते. तर असं वाटतं एवढ्या लहान वयात या गोष्टी कशा सुचतात नाही का, असं बलूनपासून कपडे बनवणं, बाकीच्या दुसऱ्या गोष्टी पण ती खूप काही करते. तर पण मग म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि परीने असं पेंटिंग केली किंवा एखादी काही वेगळी गोष्ट केली तर नक्की तुम्हाला मी दाखवत असते. आणि तुमचे पण खूप छान छान कमेंट्स येत असतात आणि तिला ब्लेसिंग्स देत असतात.
तर ॲक्च्युली असं थंड वातावरण आहे आज आणि मस्त स्नो पण पडला. तर मनोजला म्हटलं कांदा भजे बनवते मी आणि कांदा भजी आणि ब्रेड पकोडे बनवूया. आणि संडेला आम्ही ॲक्च्युली चीट डे ठेवतो, पण मग म्हटलं जाऊ दे आपण आता फ्रायडेला बनवूया. एवढं पण असं खूप असं स्ट्रिक्ट नाही करत आहे आपण. ठीक आहे, आम्ही ठरवलं होतं संडेला करायचा चीट डे, पण मग आता फ्रायडेला इच्छा झाली तर मग खाऊया म्हटलं. आणि संडेला वेगळं झालं तर काय हरकत नाही म्हटलं, दोन दिवसांनी काही खूप मोठी गोष्ट होत नाही म्हटलं. तर मस्त कांदा भजी बनवणार आहे आणि ब्रेड पकोडे बनवणार आहे. मस्त मिरच्या मी मस्त तळणार आहे. तर असा असणार आहे आमचा बेत. आणि छोले आणि राईससुद्धा आहे. बेला मगाशीच आली, मनोज गेले होते घ्यायला, त्यांना थोडासा वेळ मिळाला तर ते म्हणे तू घरातलं बघ तोपर्यंत मी तिला घेऊन येतो. तर ते आता परत मग ऑफिसचं काम करताय. मग आता मी चहा ठेवला, ते येतील चहा घ्यायला. आणि कांदा भजीचं आणि ते ब्रेड पकोड्याचं एवढं काही प्रिपरेशन करायची गरज पडत नाही. ब्राऊन ब्रेड्स होते ॲक्च्युली घरात, पण मनोजने येता येता मग व्हाईट ब्रेड्स घेऊन आले. ब्राऊन ब्रेडचे ना ब्रेड पकोडे एवढे चांगले होत नाही जेवढे व्हाईट ब्रेडचे होतात. तर मग आहे तर मग आता ते बनवायला सुरुवात करणार. आता लगेच नाही करणार, आता तर सव्वा चार चार वीस झालेले आहे, साडेपाच सहाला सुरुवात करेन मी. चला चहा घेते मस्त आणि नंतर बोलते. संध्याकाळचे साडेपाच झालेले आहेत आणि हे बघा पूर्ण बर्फ वितळून गेलेला आहे. पाऊस पडला होता मगाशी खूप, तरी हलका गाडीच्या इथे तुम्हाला दिसत असेल बर्फ, पण पावसामुळे पूर्ण वितळून गेला.
मम्मा मला खेळायचं.
आणि बघा वातावरण इतकं भारी दिसतंय, आकाश बघा तुम्ही, आणि हलकासा असा प्रकाश पडलेला आहे. इतकं सुंदर दिसतं आहे ना हे स्ट्रीट. हे बघा, तुम्हाला एकदम इंटरेस्टिंग गोष्ट दाखवायची आहे. तर बेलाच्या स्कूलजवळ अक्रोडचं झाड आहे, तर असे भरपूर सारे अक्रोड असे खाली पडलेले असतात. मग काही लहान मुलं घेऊन येतात घरी, तर मला म्हणते बाबा मम्मा बघ मी हे आणलं आणि हे खूप कडक असतं, असं फोडायचं असतं त्याला. म्हटलं हां का. आणि घरात अक्रोड होते सोललेले, तर तिला म्हटलं बघ हेच असतं बेला यामध्ये. तर मग परी बेला म्हणते मग याच्यावरचं कवर तर दिसत नाही. म्हटलं ते सोललेलं असतं ते, हे फोडून कडू नसतं ना बाबू, ते थोडीशी टेस्ट त्याची असते.
आणि करू पण आहे. है ना,
काही काही अक्रोड आपण खातो थोडेसे ना हलकेसे कडू लागतात नट्सचे, आपण फोडून मग तुला टेस्ट करायला देते मी.
त्याच्यामध्ये नाही नच आहे, नच आहे. नाही, ही करू सर.
खूप ठिकाणी असतं. सर्वात अगोदर जेव्हा आम्ही लक्झमबर्गला आलो होतो ना, तर आम्ही मामेरे एरियामध्ये राहत होतो. दोन हजार सतराची गोष्ट करते. आणि जेव्हा बेला पर सॉरी तेव्हा बेला तर नव्हते, बेलाचा तर जन्म दोन हजार एकोणावीसचा आहे. तर परीला मी स्कूलला सोडायला जायचे ना, तिथं सुद्धा अक्रोडचं खूप मोठं झाड होतं आणि खूप सारे असे अक्रोड पड पडलेले असायचे.
मोस्टली ते अक्रोड ट्रीज किंडरगार्टन स्कूल्समध्येच असतात.
हो, किंडर गार्डन स्कूलमध्येच असतात मोस्टली. म्हणजे खूप सारे इथे ना आता सध्या ना खूप ठिकाणी जिथे जिथे अशी जागा दिसते ना तिथे असे ट्रीज लावत आहे.
थांबा, अजून एक.
मग ते हे नट्सचे असो किंवा चेरीजचे असो, परत ॲपल ट्री असो, खूप ठिकाणी आहे ना असं बघायला मिळतं. आता गार्डन आहे ना समोरचं, तिथं अगोदर झाडं नव्हते तर दोन झाडं लावलेली आहेत आणि पेरची लावलेली आहे झाडं. मागच्या साईडचं झाड आहे तिथे पण ॲपलचं झाड आहे, पेरचं झाड आहे. तर चांगलं वाटतं. आणि म्हटलं चला तुम्हाला दाखवते.
नाही, अजून एक आहे.
अजून एक आहे, दाखव. हे बघा, तिला किती आनंद होते दाखवायला. ठीक आहे, आपण नंतर मग हे फोडू आणि नंतर मग दाखवू. ओके, तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मस्त मी कांदा भजी बनवणार आहे आणि ब्रेड पकोडा बनवणार आहे. तर कांदा भजीचं सगळं मिक्सचर असे मी यामध्ये करणार आहे आणि ब्रेड पकोड्याचं याच्यामध्ये. तर आता स्वच्छ मी कांदा कट करून थोडं पाण्यात भिजत ठेवते, त्याचा जो तिखटपणा आहे ना तो निघून जाईल. आणि आता वाजलेले आहे साडेसहा आणि आज फ्रायडे आहे, उशीर झाला तरीही काहीच प्रॉब्लेम नाही. चला आता मी अगोदर कांद्याचं जे मिक्सचर आहे ते तयार करून ठेवते. ॲक्च्युली कोथिंबीरच नाही, कोथिंबीर पाहिजे होती. तुम्हाला माहिती आहे ना, कोथिंबीर असली ना तर मग अजून छान टेस्ट लागते, पण संपले आहे कोथिंबीर. ठीक आहे, काय हरकत नाही. एक हा व्हाईट कांदा होता, म्हटलं हा पण यूज करून टाकते कांदा भजीसाठी. बेला तुला आवडते का कांदा भजी?
मम्मी
बेलाला तर आवड खूप आवडते कांदा भजी.
भात भात संपला.
हो बाबू, मी बघ कांदा भजी बनवते पटकन. आणि छोले राईस होता ना, तर मग परी बेलाला मी अगोदर गरम करून दिला, तर तुम्ही खा तोपर्यंत कांदा भजी होत आहे तोपर्यंत. आणि एकदा आम्ही कॅम्पिंगला गेलो होतो तर परी बेलाला तेव्हा इतके छान आहे ना असे कांदा भजी झाले होते ना, तर परी बेलाने ना एकदम आवडीने खाल्ले. बेला म्हणते मम्मा तू कांदा भजी बनवते का? म्हटलं हो कांदा भजी बनवते. आता हे तिघं बसले ना, मग त्यांना गरम गरम मग मी कांदा भजी आणि सोबतच ब्रेड पकोडा सुद्धा फ्राय करून दे, म्हणजे सोबत खाता येईल असं. आणि मिरच्या पण फ्राय करते, पण या मिरच्या काय
मला ब्रेड पकोडा नाही आवडत. ब्रेड पकोडा नाही आवडत.
ब्रेड पकोडा तुला नाही आवडत? अच्छा, मग काय आवडतं? फक्त हे आवडतं तिला कांदा भजी.
सर्व खाल्लं.
हम्म ओके
माझ्या आवडीचे पक्षी.
ओके ठीक आहे. चला हे पटापट कट करून घेते मी. तिखट ॲक्च्युली ना कांदा कट करताना माझ्या डोळ्यात पाणी येत नाही लवकर, पण हा एवढा तिखट आहे, एक्स्ट्रीमली तिखट आहे, त्यामुळे माझ्या डोळ्यात पाणी येते अक्षरशः.
माहिती का, आम्ही लहान होते तर आम्ही हे टेस्ट करायचे, त्यामुळे खूप तिखट लागले.
हो, तू सगळं टेस्ट करायची, तू लेमन पण टेस्ट करायची.
आपण
लेमन लेमन तरी ॲपल तर नाही ग, ते ॲपल तर फ्रूट आहे.
आपण पण
थांब बाबू, तुझ्या डोळ्यात जाईल, जा तू तिकडे, तू आहे ना त्रास होईल. हा. कांदा भजी करायला सुरुवात केलेली आहे आणि ते ब्रेड सुद्धा कट करून ठेवले. मिरच्याचे जे आतले ज्या बिया आहेत त्या सुद्धा काढून ठेवलेल्या आहेत मी. जास्त तिखट नको लागायला मिरच्या, लांब असल्या असतं तर अजून मस्त झालं असतं, पण नाही आहे. ठीक आहे, आता मस्त त्याला गोल्डन ब्राऊन होऊ देते मी.
आता आपण किती दिवसांचा आता भजी खाऊ ना?
हो ना, आपण कधी बनवलं होतं?
मला असं इंडियावरून इंडियावरून आल्यानंतरच का मध्ये काहीतरी बनवलं होतं का गोड, त्यावेळी केलं होतं वाटतं.
नाही, दिवाळीच्या वेळेस.
दिवाळीच्या वेळ दिवाळीच्या वेळी भजी केली होती का आपण?
दिवाळीच्या वेळेस भजी केली होती, कटाची आमटी भजी होती ना.
हम्म. आणि आज वातावरण पण छान आहे आणि त्यातल्या उद्या सुट्टी पण आहे.
छान आहे म्हणून म्हटलं हा बेत तर झालाच नाही, सुट्टी आहे मग कसं आराम करायचा, आराम करायचा.
मस्त खाऊन हम्म, झोपून घ्यायचं.
आणि सध्या तुम्हाला पण एवढं कामाचा वेळ, तुम्ही पण एवढं दमून जातात नाही का?
हो ना, आता सध्या एवढ्या मीटिंग्स असतात ना, त्यामुळे वेळच मिळत नाही.
हम्म,
पण ठीक आहे, आज आता किती झाले? पावणे सात वाजलेत ना.
पावणे सात झाले. ॲक्च्युली आता पाच मिनिटापूर्वी मनोजचं काम संपलं, नाही तर पाच साडेपाचला तुम्ही म्हणजे फ्री असायचे नाही का? पण आता दोन तीन तास.
हम्म. आता ते एक क्रिटिकल प्रोजेक्ट आला, त्यामुळे थोडंसं बिझी असतो.
हम्म, तेच ना.
ठीक आहे, बघूया आता कधी संपतो. आणि हे पण वाट बघतो कधी भजी होतात.
गरमागरम मनोजचे तर ऑल टाइम फेवरेट आहे ते.
हो, मिरची भजी, कांदा भजी, ब्रेड भजी.
कांदा भजी, मिसळ. मिसळ पण खूप दिवस झाले आपण केलीच नाही.
हम्म.
कांदा भजी तयार आहे हे बघा. आणि इथे आहे ब्रेड पकोडे आपले, एकदम असे क्रिस्पी फ्राय केलेले आहे, केचप आहे आणि इथे मिरच्यासुद्धा फ्राय केलेल्या आहे. आणि साईड बाय साईड बेलाला देते मी खायला, हे बघा. आणि तुम्ही सुद्धा या खायला. आता मनोज टेस्ट करतील आणि सांगतील कसे झालेले आहेत ते. हॅलो,
हम्म. भजी खूप मस्त दिसतात,
क्रिस्पी झाले?
क्रिस्पी झाली मस्त.
आणि हे पण पाणी दिसते.
बेलाला स्टार्ट झाली. पनीर दिसते का? क्रॅब सारखं दिसते, क्रॅब. याला काय म्हणतात?
नाही
खेकडा भजी पण म्हणतात.
हम्म.
किन्ना ऑक्टोबस बोलतात.
ऑक्टोपस नाही का?
इथे ठेवते
हम्म, हे तुझं. ओके,
आणि संपलं.
चल मी ट्राय करतो. हम्म, मस्त.
सगळ्यांचं जेवण झालं आणि कांदा भजी कांदा भजी एकदम क्रिस्पी झाले होते आणि जेवढं बनवलं होतं ते परफेक्ट सर्वांना झालं. असं एक्स्ट्राचं नॉर्मली थोडंफार आहे ना असं एक्स्ट्राचं उरायचं, पण आज तसं झालेलं नाही आहे. ब्रेड पकोडे थोडे कमी बनवले आणि कांदा भजी थोडी जास्त बनवली होती, कारण की कांदा भजी सर्वांना जास्त आवडते म्हणून. परी बेलाला अगोदर मी दिलं आणि त्यानंतर मग परी आली, परीने पण खाल्लं आणि आता तिच्याजवळच बसलेली आहे. ती म्हणते मामा माझ्याजवळ बस तू, मला जवळ घे. म्हटलं ठीक आहे. आणि मग तिला जवळ घेऊन बसली आणि बघते आता टी व्ही. आणि उद्या सॅटर्डे संडे आहे, मग काय त्यांना काय त्यांच्या मागे लागत नाही, चला चला झोपा झोपा म्हणून. तर आज थोडंसं निवांत असतं. फ्रायडे आणि सॅटर्डेची जी नाईट असते ती एकदम भारी असते. म्हणजे सॅटर्डे संडे ज्यांना सुट्टी असेल ना तर मग कसं सकाळी उठायचं टेन्शन राहत नाही लवकर आणि मग टिफिनचं काही टेन्शन राहत नाही, म्हणून मग ते दो दोन दिवस एकदम मस्त असतात. सॅटर्डेची जी नाईट असते, सॉरी संडेची जी नाईट असते तेव्हा मग खूप जास्त आपण विचार करतो टिफिनला काय बनवायचं, मग दुसऱ्या दिवशीची स्कूलची जी तयारी.
ते सर्वांच्याच बाबतीत होत असेल, मला माहिती आहे. पण आता दोन दिवस तर मी रिलॅक्स आहे आणि बघूया उद्या काय करता येतं आम्हाला. उद्या सॅटर्डे आहे आणि आता तर जे टेम्परेचर आहे अजून डाऊन होणार आहे, अजून जास्त थंडी वाजणार आहे. आणि बेलाचं तुम्ही बघितलं, इतकी खेळली ती आज आणि तिला खूप आवडतो स्नो. इव्हन परीला पण खूप आवडतो, मला पण आवडतो. तर आम्ही एकदम खुश झालो सर्व. आणि दोन हजार सतराला जेव्हा फर्स्ट स्नो जेव्हा बघितला होता ना, तेव्हा तर खूप जास्त हेवी स्नो झाला होता. आणि जेव्हा ते समोर असं आणि ब समोर असं बघितलं होता स्नो आणि स्नोमध्ये तेव्हा आम्ही खूप खेळलो होतो. तर खूप भारी वाटतं ॲक्च्युली. आणि जेव्हा आम्ही लक्झमबर्गमध्ये शिफ्ट झालो होतो ना, तेव्हाच सांगते तुम्हाला आठ वर्षापूर्वीचं, तर मी मनोजला म्हणायचे लक्झमबर्गमध्ये पण होतो ना स्नो, तर मनोज म्हणायचे हो होतो स्नो. आणि मग प्रत्यक्षात जेव्हा स्नो झाला डिसेंबर महिन्यामध्ये तेव्हा मग खूप भारी वाटलं होतं. तर असे जे वर्ष स्टार्टिंगचे जे आम्ही स्टार्टिंगचे जे दिवस आहे ते आठवले ना तर एकदम भारी वाटतं. पर एकदम लहान होती, नंतर मग बेला, तर असं आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बेलाला आता सध्या व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, तिचं म्हणणं आहे आता मी मोठी झालेली आहे तर आज मी व्हिडिओमध्ये येणार नाही. गेल्या दोन दिवसापासून मला म्हणते वाटतं ती का मम्मा मी आता व्हिडिओमध्ये येणार नाही. म्हणे का बरं, तर मी आता मोठी झाली ना म्हणून. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.